GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आता घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. डिसेंबर पेड इन जानेवारी पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा नेमका फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचा दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024चं सन 2024-25चं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला, म्हणजेच डिसेंबर पेड इन जानेवारी पगारासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय महाराष्ट्र शासनानं निर्गमित केलेला आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं 2024-25 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये लेखाशीर्ष म्हणजेच विभाग नियंत्रक अधिकारी यांनी वितरित अनुदान जे आहे ते देण्यात आलेलं आहे. प्राथमिक, माध्यमिक शिक्षण, उच्च माध्यमिक शिक्षण या संदर्भातले जे शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असणारे जे विभाग आहेत आणि या संदर्भातले जे कर्मचारी आहेत त्यांना आता डिसेंबरचं पेमेंट जे आहे ते आता वेळेत मिळण्याचा मार्ग रिकामा झालेला आहे. या अनुषंगानं हे अनुदान जे आहे ते अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. यामध्ये असंही म्हटलेलं आहे, 2024-25 या आर्थिक वर्षात वित्त विभागानं बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला निधी अटी आणि शर्तींच्या अधीन राहून वितरित करण्यात यावा. याच्यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय जे आहेत ते विचारात घेण्यात यावेत. 1/5/2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदाराला दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही आणि ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, तसेच इतर लेखाशीर्षाकडे वळती करता येणार नाही. या अनुषंगानं अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. पदनिर्मितीच्या अनुषंगानं वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात मंत्रिमंडळाची सचिव समितीची, उच्चस्तरीय सचिव समितीच्या ज्या मान्यता आहेत त्या घेण्यात याव्यात, या संदर्भातल्या सूचना याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं निश्चितच डिसेंबर पेड इन जानेवारी पगार जो आहे, वेतन जे आहे ते आता कर्मचाऱ्यांना वेळेत मिळणार आहे. या संदर्भातलं अनुदान जे आहे ते आता प्रत्येक खात्याला निर्गमित झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच राज्य सरकारी कर्मचारी, विशेषतः शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असलेले जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, त्यांना याचा लाभ निश्चित होणार आहे. त्यामुळं निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.